मी सुद्धा हदगावचा, म्हणून मी आपल्या लोकसभा मतदारसंघातील हदगाव हिमायतनगर विधानसभा सोडून बाकी पाचही विधानसभा मतदारसंघातल्या लोकांना हात जोडून विनंती करतो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या 26 तारखेला आपले महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना प्रचंड बहुमताने आपल्याला आशीर्वाद देऊन निवडून आणायचं आहे. आणि आज निशाणी, काळजी करू नका, निशाणी मशाल आहे. आपण त्या ठिकाणी मशाल पेटलेली आहे, त्याच्यामुळे मशालीचं पहिलं एक काम मशाल करून गेली, झालं ना? पार्सल पाठवायचं होतं, आधीच गेलं. आता समजलं की माझ्याच तालुक्यातला दुसरा उमेदवार. आता मला सांगायचं आहे, हदगाव मध्ये तर आम्ही काही त्याची दाळ शिजू देत नाही. फक्त तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपल्या पाचही मतदारसंघामध्ये त्याची डाळच काय, त्याचं काही शिजू देऊ नका आणि ते पार्सल सुद्धा हदगावला पाठवा. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, आता या सरकारच्या बाबतीत सांग.